साठगाव खैरे येथील ओहळावर पाण्यात तरुण बुडाला. केरला वेळाजवळ असलेल्या ओहळावर गेला होता पोहायला. कल्याण येथून मित्रांसोबत फिरायला आला होता तरुण. विनायक अप्पा वाजे, वय तीस, कल्याण येथील रहिवासी. घटनास्थळी महसूल प्रशासन, किन्हवली पोलीस, जीवरक्षक दल दाखल. पाण्यात बुडालेल्या तरुणाचा जीवरक्षक दलाच्या वतीने शोध सुरू. शहापूर तालुक्यातील साठगाव खैरे येथील केरला विले येथे मित्रांसोबत फिरायला आलेला तरुण हा जवळच असलेल्या ओहळावर पोहायला गेला असता पाण्यात बुडाल्याची घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. काल सायंकाळच्या सुमारास हा तरुण जवळच असलेल्या ओहळावर पाण्यात पोहायला गेला असता पाण्यात बुडाल्याची माहिती त्याच्या मित्रांनी दिली असून या घटनेची माहिती मिळताच किन्हवली पोलीस, महसूल प्रशासन, जीवरक्षक दल दाखल झाले असून घटनास्थळी जीवरक्षक दलाच्या वतीने या तरुणाचा शोध सुरू करण्यात आला आहे. सदर तरुण विनायक अप्पा वाजे, वय तीस, कल्याण येथील रहिवासी असून तो आपल्या मित्रांसोबत केरला वेळा येथे फिरायला आला होता. पाण्यात पोहता असताना तो बुडाला असल्याची माहिती समोर येत आहे. घटनास्थळी जीवरक्षक दलाच्या माध्यमातून शोध सुरू करण्यात आला आहे.